नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय Pumpkin puri म्हणजे डांगर भोपळ्याच्या घाऱ्या. बनवायला अगदी सोप्या आणि चवीला तर अप्रतिमच. अशाच टम्म फुगणाऱ्या घाऱ्या जर बनवायच्या असेल तर व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. येथे एक पाव डांगर भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. सालही मी त्याची काढलेली नाही, सालीसकटच हा चिरून घेतलेला आहे. यामध्ये शंभर ग्रॅम गूळ वापरलेला आहे. हा भोपळा आपल्याला कुकरमध्ये शिजून घ्यायचा आहे. कुकरमध्ये पटकन शिजतो म्हणून कुकरमध्ये आपण हा शिजून घेतलेला आहे. दोन शिट्ट्यामध्ये एकदम मस्त असा आपला भोपळा शिजतो. आपल्याकडे शक्यतो नवरात्रीच्या उपवासासाठी हा भोपळा वापरला जातो. तसेच भोपळ घाऱ्या बनवण्यासाठी भाजी किंवा हे चवीला थोडा गुळमट असतो, त्यामुळे याची भाजी शक्यतो करत नाही. यामध्ये विलायची पूड किंवा जायफळ खिसून टाकलेले आहे. जायफळ आणि गुळाचे कॉम्बिनेशन खायला खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला गव्हाचे पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. पाणी भरपूर असते, पाणी ह्या भोपळ्याला भरपूर सुटते, त्यामुळे गव्हाचे पीठ त्यामध्ये जेवढे मावेल तेवढे आपल्याला मळून घ्यायचे आहे. पुरीचे जसे मिश्रण आपण मळतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर थोडं तांदळाचं पीठही यामध्ये मिक्स करू शकता. मी फक्त गव्हाचेच पीठ मिक्स केलेले आहे. माझ्या घरामध्ये मुलांना ही रेसिपी फार आवडते आणि महिन्यातून एकदा तरी आमच्या या भोपळघाऱ्या बनवण्याचा कार्यक्रम चालूच असतो. घट्ट असं पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने पुरीला जसे आपण मळतो सेम याच पद्धतीने. अर्ध्या तासासाठी आपल्याला हे पीठ छान भिजत ठेवायचे आहे. अर्धा तास झाला लांबच्या प्रवासासाठी आपण ह्या भोपळघाऱ्या तयार करू शकता. दोन दिवसासाठी ह्या आरामात टिकतात आणि आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण फ्रीजमध्ये जर पीठ ठेवलं तर गरम गरम करून मुलांना देऊ शकता. एक मोठी चपाती आपण येथे लाटून घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या भोपळघाऱ्या या पद्धतीने आपण काढून घेतलेले आहे. थिकनेस सेम चपातीसारखा ठेवायचा आहे, जास्त पातळही नाही व जास्त जाडही ठेवायचा नाही. तेलही आपले दुसरीकडे छान तापलेले आहे. यामध्ये आपण ह्या भोपळघाऱ्या टाकून घेऊ. लहान मुले तर ह्या भोपळघाऱ्या फार आवडीने खातात आणि टिफिनला जर दिल्या तर त्यांना आनंद तर जास्तच होतो आणि ह्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. सध्या तर मार्केटमध्ये हा भोपळा सर्वत्रच उपलब्ध आहे, कुठेही तुम्हाला हा आरामात भेटू शकतो आणि शेतामध्ये जर असेल तर ताजा ताजा बनवणे तर अगदीच छान. हे पहा, आपल्या भोपळघाऱ्या आपण यामध्ये टाकलेल्या आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशा बटरासारख्या टम्म फुगलेल्या आहे आणि जितक्या त्या दिसायला छान झालेल्या आहे तितक्याच चवीलाही झालेल्या आहे. भरपूर भोपळा आपल्या पोटामध्ये जातो आणि गुळही पोटात जातो. दोन्ही घटक आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात.